शिक्षण प्रसारक मंडळ नगरसूल संस्थेचे सचिव, आमचे मार्गदर्शक व आधारस्तंभ माननीय प्रमोददादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राध्यापक नानासाहेब लहरे पाटील, तालुकाध्यक्ष भाजप आणि संचालक येवला तालुका शिक्षक सोसायटी यासह न्यू इंग्लिश स्कूल सावरगाव. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यात अतिक्रमण विरोधात नगरपालिका चांगलीच ॲक्शन मोडवर आली आहे. शनी पटांगण तथा मेन रोडवरील अतिक्रमणे नगरपालिकेने हटवली आहे. गेल्या काही दिवसांपासून येवला शहरात वाहतुकीची मोठी कोंडी पाहायला मिळत होती. या अनुषंगाने अनेक तक्रारी नगरपालिकेला प्राप्तही झाल्या होत्या. नगरपालिकेने अतिक्रमण विरोधात कडक मोहीम हाती घेतली असून विंचूर चौफुली, माधवराव संकुल, शनी पटांगण, भाजी मार्केट या ठिकाणी अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. तसेच भाजीपाला विक्रेत्यांनी नियोजित जागेवरच बसावे असे आवाहन देखील या प्रसंगी करण्यात आले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहर पोलिसांचा चोख बंदोबस्त देण्यात आला होता. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
येवला नगर परिषद हद्दीत विंचूर चौफुली ते मेन रोड आणि शनी पटांगणातील परिसर या सर्व ठिकाणी अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली. या कामी पोलीस प्रशासनाचं सहाय्य लागलं. या निमित्तानं मी पुन्हा एकदा सर्व अतिक्रमणधारकांना आवाहन करतो की आपण स्वतःहून हे अतिक्रमण काढून घ्यावे, अन्यथा आपलं नुकसान होईल, जप्त केलेलं सामान पुन्हा परत भेटणार नाही. सर्व भाजी विक्रेत्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की अधिकृत हाजीबाबा मार्केट इथं सर्वांनी शिफ्ट व्हावं. कोटमगाव रोडचे भाजी विक्रेते त्यांनी हाजीबाबा मार्केट इथेच भाजीपाला विकावा असं मी सर्वांना आवाहन करतो. नागरिकांनाही आवाहन करतो, अतिक्रमण विरोधी काही आपली तक्रार असेल तर नगर परिषदेला करवावे आणि दुसऱ्या कोणाकडे आपण भाजीपाला अनधिकृत ठिकाणी बसणारे भाजीपाले किंवा कोणतीही खरेदी, कपडे असो, भेळभत्ता असो, त्या अनधिकृत ठिकाणच्या करू नये. याने आपल्या शहराच्या सौंदर्यात भर पडेल आणि हे आपल्या सर्वांच्या फायद्याचं. धन्यवाद.
नमस्कार. येवला नगर परिषदेतर्फे आज अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली. त्यात नागरिकांनी सहकार्य केलं. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपलं जे अतिक्रमण असेल ते स्वतःहून काढून घ्यायचं आहे आणि लोकांनी पण ते अतिक्रमण ज्यांनी केलेलं आहे त्या लोकांकडनं खरेदी जर नाही केली आणि जिथं अधिकृत गाडी दिलेली आहे त्या ठिकाणी जर ते खरेदीसाठी गेले तर आपलं शहर सौंदर्यामध्ये भर पडेल. धन्यवाद.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.